माझं नाव युवराज अशोक पायगुडे. मी सध्या इथं ड्रिंक स्मार्ट कंपनी आपली, त्याच्यामध्ये मॅनेजर म्हणून काम बघतो आहे. तर आपलं ॲक्च्युअल बिझनेस पाणी, सोडा, जिंजर टॉनिक वगैरे ह्याच्या रिलेटेड आहे. आपला सध्या बिझनेस हा पुणे, मुंबई, गोवा, ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे. ह्याच्या अगोदर आपण फोर व्हीलर, थ्री व्हीलरनी आपण डिलिव्हरी करत होतो. ऑइलर कंपनीचा आपण गाडी घेतली, तर पहिली आपण थ्री व्हीलर ट्राय केली त्यांची. तर थ्री व्हीलरमध्ये आपण एक सहाशे सातशे किलोपर्यंत आपण वेट टाकून बघितला सुरुवातीला, तर त्यांचा एक सत्तर ऐंशी किलोमीटर रेंजमध्ये जेव्हा सर्व्हिस सेंटरला पण गेलं, त्यांची सर्व्हिस चांगली होती. थ्री व्हीलरला प्रॉब्लेम नाही आला काय. थ्री व्हीलर Tempo चालू केल्यापासून आपण त्याचा लगेच दुसरा कनेक्ट फोर व्हीलर घेतला. आपली जी गाडी फिरते प कंपनीची, मॅक्सिमम त्याची रेंज एक शंभर सव्वाशे ते दीडशे किलोमीटरपर्यंत असते. शंभर किलोमीटरनंतर आल्यानंतर मग आपल्याला थोडंसं चार्जिंग करायला लागतं. चार पाच चार्जिंग केल्यानंतर मग त्याच्यानंतर तो परत एक एक टन वगैरे माल घेऊन तो डिलिव्हरीला जाऊ शकतो. किंवा त्याचं ब गाडीचं बिल्टअप क्वालिटी वगैरे चांगली असल्यामुळे चार्जिंगचा वगैरे माझी जी कॉस्ट वाचली, पेट्रोलचा वगैरे जो खर्च होत होता पोर्टरला, तर ते मी आता इथून पुढे माझ्या दुसऱ्या कोणी बिझनेस पार्टनर वगैरे हे असेल किंवा कोणी मित्र सजेस्ट, मी ऑइलरच गाडी सजेस्ट करेल.